गेले आठवडाभर जो बेळगाव शहरामध्ये सावळा गोंधळ चालू आहे, प्रशासनाच्या माध्यमातून मराठी फलकांना जे लक्ष करण्यात येत आहे त्या संदर्भात मला प्रशासनाला जाब विचारायचा वाटतोय की तुम्ही ही कारवाई कुठल्या कायद्याच्या अंतर्गत आणि कुठल्या माध्यमातून करत आहात. आज आम्ही स्वतंत्र भारतातले स्वतंत्र नागरिक आहोत आणि स्वतंत्र भारताच्या संविधानानं आम्हाला अधिकार दिलेला आहे की माझ्या फलकावर किंवा माझ्या एखाद्या दुकानाच्या विस्तारावर कुठलीही कारवाई एखाद्या अधिकाऱ्याला करायची असेल तर त्यांनी मला पूर्वकल्पना किंवा एक साधी नोटीस देणं हे कायद्याच्या चौकटीमध्ये बंधनकारक आहे. असं असताना बेळगाव महानगरपालिकेचे आयुक्त गेली आठवडाभर कुणालाही कुठलेही कारणे दाखवा नोटीस द्यायच्या अगोदर सहज सहज जायलेत आणि हे फलक काढायचा जो ते काम करतायत ते अत्यंत बेकायदेशीर, चुकीच्या मार्गानं आणि माणसाच्या अधिकाराचं गहन करणारं कृत्य महानगरपालिकेच्या माध्यमातून बेळगाव शहरातील वासियांच्यावर करण्यात येत आहे. आज आज मी त्यांना विनंती करू इच्छितोय की तुम्हाला जर कारवाई कायद्याच्या चौकटीत करायची असेल तर तुम्ही प्रथमतः आम्हाला नोटीस द्या. तुम्ही कुठल्या कायद्याच्या अनुसरून ही नोटीस देत आहात ते मला कळणं अत्यंत आवश्यक आहे. काल बघितलं तर वास्तविक आमचा महाराष्ट्र महाराष्ट्र एकीकरण समितीचा बोर्ड लावण्यात आला होता आणि हा बोर्ड हा बोर्डावरचा फलक जो होता ते येत्या बावीस तारखेला जी प्राणप्रतिष्ठापना आहे रामाची, रामलल्लाची, त्याचा शुभेच्छा देणारा बोर्ड होता आणि ह्या शुभेच्छा देणाऱ्या बोर्डावर पण वक्रदृष्टी घातली आणि प्रशासनानं तो बोर्ड काढला. वास्तविकरीत्या तो बोर्ड काढायच्या अगोदर आम्हाला नोटीस देणं अनिवार्य होतं, तसं न देता बेकायदेशीर कृती ह्या प्रशासनानं केलेला. आज मी काय म्हणतोय, तुमच्याकडे जर कायदा असेल आणि तुम्ही जर हा कर्नाटका जो हा कर्नाटका कन्नड भाषा सर्वाधिक विकास त्या ऍक्टच्या अंतर्गत जर तुम्ही कारवाई करत असाल तर त्या ऍक्टमध्ये शुभवर्षा देण्यासाठी जेव्हा आपण जे म्हणतो की विशेष देणारा जो काय फलक असतोय त्याच्यावर कारवाई करायचा अधिकार ह्या प्रशासनाला नाही आहे. समजा त्या कायद्यामध्ये सांगितलंय की तुम्ही एखादं ऍडव्हर्टाइजमेंट करत असाल तर त्याच्यामध्ये ते तुमच्या प्रोडक्टचं जर ऍडव्हर्टाइजमेंट, तुमचा जर एखादा प्रोडक्ट असेल त्या प्रोडक्टचं जर तुम्ही ऍडव्हर्टाइजमेंट करत असाल तर त्याच्यामध्ये थोडं कन्नडमध्ये लोकांना समजावं असं लिहिणं अनिवार्य आहे. परंतु हा आमचा एखादा जो देश आज संपूर्ण श्रीरामा श्रीराम यांची जी रामलीलाची प्रतिष्ठापना आहे तिथं विलीन होत असताना तुम्ही असा हा बोर्ड जो रामलल्लांचा शुभ चिंतन देण्यासाठी जो बोर्ड होता तो काढलाय, त्या कृत्याचं निंदन करणं समस्त भाषिकांचं आणि त्याचबरोबर समस्त नागरिकांचं पण कर्तव्य असं मला वाटतंय. यापूर्वी प्रशासनानं मी स- प्रशासनाला इशारा देऊ इच्छितोय की तुम्ही कुठलेही कृत्य करायचं असेल, कुठल्याही बोर्डावर तुम्हाला जर कारवाई करायची असेल तर प्रथम त्या बोर्ड कुणाच्या प्रोप्रायटरशिप खाली आहे त्यांना तुम्ही नोटीस द्या, त्यांना सात दिवसाची मुदत द्या आणि तुम्हाला त्याच्यानंतरच कारवाई करायचा अधिकार आहे. दमदाटी करायचा तुम्ही बंद करा, नाहीतर ह्याच्या ह्याच्यानंतर जर तुम्ही अशीच कारवाई चालू केला तर मराठी जनता गप बसणार नाही आणि तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही आणि येणाऱ्या परिणामाला प्रशासन त्याला जबाबदार असेल, अशी मी चेतावणी ह्या प्रशासनाला देऊ इच्छितो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.